साईनाथ महाराज की जय, साईनाथ महाराज की जय, साई बाबा की जय.
नमस्कार, आपण पाहत आहात R P news live twenty four. मुंबईच्या मालाड कुरार विलेज विभागामधून अनेक वर्षापासून साईराम फाउंडेशनच्या वतीने इथे शिर्डीला यात्रा केली जाते. या वेळेला देखील वीस बसेसची व्यवस्था प्रमोद जाधव यांच्या माध्यमाने केली आहे. साई भक्त आपल्या सोबत आहेत, काय बोलाल?
महाराज की जय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती साईनाथ महाराज की जय. मंगल मूर्ती साईनाथ महाराज की
विचारधारा फाउंडेशन यांच्या वतीनं अतिशय स्तुत्य असा उपक्रम राबवण्यात येत आहे शिर्डी देवदर्शनाचा. सर्व शिर्डी देव देवदर्शनाकरता जाणारे भक्त आहेत, त्यांच्या प्रवासांकरता कुरार पोलीस स्टेशनच्या वतीने शुभेच्छा देत आहोत. सर्वांचा प्रवास सुखाचा जावा. आणि आयोजकांनी
प्रमोद जाधव साहेब, काय बोलाल? आज साहेब आले, या पहिला नारळ साहेबांच्या हाताने फुटला गेला, काय बोलाल?
आज या कुरार पोलीस स्टेशनने कुरारला खूप काही दिलेलं आहे. तसंच या साईराम फाउंडेशनला आज नारळ वाढून आज सर्व साई भक्तांचा प्रवास सुखकर होण्यासाठी त्यांना शुभकामना दिल्याबद्दल मी कुरार पोलीस स्टेशनचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
चला चला चला. ओम साईराम.
जय साईराम. हो.
साई बाबा की साई बाबा की
जय.
इकडनं ते शिर्डीची यात्रा सुरुवात केली आहे.
आज
नऊ आज नऊ वर्ष पूर्ण झालीत आम्हाला विचारधारा साईराम फाउंडेशनच्या तर्फे आम्ही लोक दर वर्षी अ, शिर्डीची ट्रिप काढतो या या वेळेमध्ये आणि अ, सगळ्या लोकांना मोफत सेवा देतो. मोफत म्हणजे रिझनेबल, फक्त गाडीचे पैसे घेऊन. ही नऊ वर्षांनी आम्हाला ही सेवा द्यायला आणि अ, सगळे लोक जे जे आम्हाला इथे मदत करतात त्यांना त्या सगळ्यांचे आभार.
आणि प्रमोदसाठी काय बोलणार आहे तुम्ही?
प्रमोदचं का, प्रमोद दरवर्षी अशीच कामं करतो आणि चांगली कामं आहे. आता आजकाल प्रमोद लाईव्ह पण करायला लागला सगळीकडनं, सगळीकडे लोकांची अ, समस्या दूर करायला लागला. पाण्याचा प्रॉब्लेम असो, गटारचा प्रॉब्लेम असो, सगळीकडे प्रमोदचा लक्ष आहे. मला वाटतं प्रमोद आता इलेक्शनला उभा राहणार आहे आणि आपल्याला सगळ्यांना त्यांना मदत करायची आहे.
Okay, thank you, thank you.
आज या यात्रेला किती लोक जात आहेत, काय बोल?
ते सगळं प्रमोद जाधवच्या मुळे घडलंय आणि आम्हाला खूप आनंद होतो की आमची सगळी टीम आणि चाळीतले सगळे लोक एकत्र येऊन ते साईबाबाचं दर्शन घडतंय आणि फक्त प्रमोद जाधवमुळे घडतंय.
एकत्र विचार करू शकतो का आपण एकाच चाळीमधले एवढे सर्व जण एकत्र जाणं?
नाही, हा तर विचारच शक्य नव्हता.
पण प्रमोद जाधवमुळे
सगळे एकत्र शक्य झालं.
शक्य झालं, शक्य झालं.
साई दर्शन सोसायटी काय बोल?
काय तेच बोलायचं, साई दर्शन सोसायटी आमची त्यांचा आभार मानते आणि आम्ही त्यांच्या सहयोगी आम्ही सहभागी आहे.
आणि असेच परत रिटर्न असे सुखरूप सगळ्यांनी येऊ.
आम्हाला आनंदी आहे.
सर्वांनी सर्व
साईबाबांच्या चरणी काय प्रार्थना करणार तुम्ही, काय मागणी करणार?
आणि
आम्ही साई साई दरबारी आम्ही एवढंच करतो, मान्य करू ते सर्वांना सुखी ठेव आणि समृद्धी.
तर आपण पाहिलं कशा प्रकारे साई भक्तांनी साईबाबाच्या चरणी स्वार्थ न पाळता सर्वांचं कल्याण करावं, सर्वांना सुखी ठेवावं. याच प्रकारचे साई भक्त असतात, ते नेहमी स्वतःचा नाही अनेकांचा विचार करतात. तर साईबाबांच्या चरणी नतमस्तक होऊन जय साईराम बोलून अजून देखील पुढच्या बातम्या दाखवत आहोत. तोपर्यंत पाहत राहा. काय बोलाल, आज प्रमोद जाधव यांच्या माध्यमाने मागच्या अनेक वर्षापासून शिर्डी यात्रा केली जाते, काय बोलाल?
कसं आहे ना पांडेजी, प्रमोद जाधव जे आहेत ना ते आज ना कमीत कमी दहा ते बारा वर्ष झालं प्रत्येक वर्षी लक्झरी वाढायचाच प्रयत्न करवतात आणि ह्यावेळी तर पंचवीस लक्झऱ्या केलेल्या आहेत. आणि ह्यांचा जो उद्देश आहे ना तो जे पण गोर गरीब आहेत ह्या लोकांना जे ज्यांना शिर्डीला जायला भेटत नाही, तिकडे जाऊन बाबाचं दर्शन करायला भेटत नाही, अशा लोकांना सगळ्यांना ते घेऊन जातात. आज मला एक असं सांगू इच्छितो की पंचवीस लक्झऱ्या म्हणजे काय, भरपूर म्हणजे बाराशे ते चौदाशे माणसं त्या गाडीमध्ये येणार. म्हणजे प्रमोद जाधवच्या पाठी नाही नाही बोललं तरी चौदाशे माणसं तर आहेतच.
आहे का नाही?
बरोबर.
आणि ती चौदाशे चौदाशे माणसांना ते स्व- ह्याच्यावर स्वतःच्या खर्चाने, म्हणजे लोकांकडून घेतात, पण स्वतःचे पण त्याच्यामध्ये एक महिन्यापासून त्यांचं अरेंजमेंट असतं. सगळ्यांचा नाश्ता पाणी, चाय पाणी हे सगळं करतात आणि अं, लोकांचं दर्शन करून येतात ते. त्यांना म्हणजे तेवढं एक अं, चांगलं काम करतात, ते पुण्याचं काम करतात. म्हणून आम्ही पण प्रमोद जाधव साहेबांच्या पाठीच असतो कधीही काही काम असलं तरी.
धन्यवाद.
ही ही सगळी यंग पोरं इकडे पण फिरवा बघा, हे पोरं सगळी सगळी त्यांना मदतच करत असतात.
काय पळत असतात ते पोरं. प्रमोदजी, काय बोलाल? आज एवढ्या मोठ्या संख्येमध्ये साई भक्त तुमच्या सोबत एकत्र शिर्डीला प्रवास करणार, काय बोलाल?
हे जे श्रेय आहे मग आमचे धनेश भाऊ, संदीप भाऊ, सोमी साहेब आणि अशा दानशूर व्यक्ती म्हणून हे जे सहकार्य होतं ना, हे त्यांच्यामुळे होतं. अशा लोकांच्या सहकार्य परत अं, माऊली बिल्डर आहे, अं, सुधीर भरडकर आहेत, परत आमचे अं, पोलीस कर्मचारी विनय राणे आहेत अं, आणि आणखीन असे बरेचसे दानशूर आहेत, चंदू यादव आहेत, गुरु आहेत.
भरपूर बिल्डर भरपूर बिल्डर आहेत, पण सगळ्यांमध्ये दानत करायची ताकद नाही आहे.
हा. हा.
आमचे माऊलीवाले बघा ह्या कामात पुढे असतात, सगळी करतात. आमचे जे राईट चॅनलचे पांडे जे आहेत ते पण मदत करत असतात कुठल्याही कार्यक्रमला ह्याला. पण बाकीचे दुसरे बिल्डर आहेत ना, ते गिने चुने लोकांना तेवढा प्रोग्रामला मदत करतात साहेब ते.
आणि अशामुळे काय हा कार्यक्रम होतो. हा कार्यक्रम मी गेली अनेक वर्षापासून करत आलो आणि या कार्यक्रमामध्ये मला माझं उद्दिष्ट आहे की गोरगरीब बाबांच्या चरणापर्यंत पोहोचला पाहिजे आणि त्यांना जे त्यांनी जे अं, त्यांच्या जे आहे अं, अं, श्रद्धा आणि सबुरी आणि त्यांनी जे अं, के- केलेले कार्य आहे हे दाखवण्यासाठी मी या सर्वांना घेऊन जातो. ही माझी एक भावना असते. धन्यवाद.
काय बोलाल? आजच्या तारखेमध्ये एक युवा डॅशिंग नेता म्हणून तुमचं नाव येतं, काय बोलाल?
आम्ही स्वतः साई भक्त असल्यामुळे साईरामला कधी आमचा पाठिंबा असतो.
मी आहो जरा.
साईराम साईराम
कुरार पोलीस स्टेशन पण पूर्ण पाठिंबा देतं त्यांना, पूर्ण सपोर्ट.
हो, म्हणजे असं बघायला गेलं तर पूर्ण नौजवान युवा तरुण साईरामच्या मागे आहे.
जय महाराष्ट्र. मी प्रमोद जाधव. या आता आपल्याला जोडलेले आहेत आपल्या विभागाचे मा- मा- नगरसेवक विनो- विनोद मिश्राजी. बघा, ह्या प्र- कार्यक्रमाला नेहमी उपस्थित असतात, परंतु आज काही कारणास्तव त्यांनी आपल्याला अ, व्हॉट्सअपच्या अ, वा- माध्यमातून आपल्याला शुभेच्छा दिलेल्या आहेत. धन्यवाद. आणि एकदा अ, मिश्राजी आपल्या अ, तुम्ही बोलून घ्या.
हो हो, ते माईकवरती लावा ना, माईक माईक.
हॅलो हॅलो, बोला बोला.
साई भक्त आहे, साई भक्तांना मी शुभेच्छा देतो आणि मी क्षमा मागतो. एक रेस मुंबईला मीटिंग होती आणि मध्ये कार्यक्रम होता, म्हणून उशीर झाला आहे.
मी साईबाबाच्या चरणी प्रार्थना करतो की साईबाबा प्रमोदजी आणि प्रमोदजीचे जेवढे टीम आहे, जेवढे पत्रकार आहेत, जेवढे साईबाबाचे भाविक आहेत, दर्शनासाठी जात आहेत, त्यांना साईबाबा उत्तम आरोग्य आणि शांती प्रदान करे आणि त्यांची सर्व मनोकामना पूर्ण करे. मी हिंदीमध्ये पण सांगतो की मी मैं क्षमा चाहता हूँ एक साथी एक पत्रकार गुवाहाटी चौका कई कार्यक्रम से अभी मैंने किया, मैं क्षमा चाहता हूँ कि नहीं आ पाया, लेकिन साई बाबा के चरणों में प्रार्थना करता हूँ कि साई बाबा सभी भक्तों को अच्छा आरोग्य के साथ सभी मनोकामना पूर्ण करे, आपकी यात्रा मंगलमय हो. और मेरे छोटे भाई प्रमोद जी हर साल करीब सत्रह साल से लगातार हजारों लोगों को लेके जा रहे हैं और मैं हर साल आता हूँ, लेकिन इस साल मैं गया हूँ, लेकिन मैं फोन के माध्यम से मैं आपसे जुड़ा हूँ, आप लोगों को शुभकामना देता हूँ. भगवान आपकी यात्रा मंगलमय करे. ओम साई राम.
ओम साईराम.
ओम साईराम, जय साईराम. धन्यवाद सर, धन्यवाद, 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 धन्यवाद सर.
काय बोलाल आज पूर्व नगरसेवक विनोद मिश्रा यांनी तुम्हाला शुभेच्छा दिल्या, काय बोलाल प्रमोद जाधव?
ओके ओके, धन्यवाद. अ, म, म, प्रत्येक वेळेस मला नेहमी काही ना काही ते कार्यक्रमाला मदत करत असतात आणि माझ्या प्रत्येक कार्यक्रमाला ते सहभागी असतात आणि ह्यावेळेस काही कारणास्तव ते येऊ शकले नाहीत. त्यांचे मी अ, खंत व्यक्त करतो की त्यांनी यायला पाहिजे होतं, पण अ, ठीक आहे, त्यांनी आपल्याला शुभेच्छा म, आपल्या माध्यमातून दिलेल्या आहेत. आणि अ, हा गेल्या अनेक वर्षापासून हा कुरार विलेजमध्ये आपण जो उपक्रम राबवतो हा गोरगरिबांसाठी असतो. हा जो अ, एक आई वडिलांचा एक कार्यक्रम आहे, म्हणजे आपले कौटुंबिक कार्यक्रम आहे. हा कार्यक्रम आपण अ, शिर्डीपर्यंत नेण्याचा कार्यक्रम करत असतो आणि या माध्यमामध्ये आपल्याला अ, सुप्रीम टीम असेल, अ, आपले राजेश पांडे जे आरपी न्यूज असेल, असे सगळे माध्यमही आपल्याला मदत करत असतात आणि अशामुळे मी हा कार्यक्रम अ, मोठ्या प्रमाणात करतो आणि असंच मला सह सहकार्य लाभो ही शिवसेने प्रार्थना करतो.
पहिल्या वेळेला जेव्हा तुम्ही यात्रा सुरू केलेली तेव्हा किती बस होते,
तेव्हा बावीस बस होत्या आणि आजही वीस बस आहेत. कारण प्रतिसाद अ, माणसांचा खूप आहे, परंतु मा- मी लोकांना एकच विनंती करतो की मी शेवटपर्यंत तुम्ही माझ्याकडे तिकीट मागू नका.
कसा प्रतिसाद मिळतोय?
अ, जो आम्ही दीड महिना अगोदर प्र- क- काम करतो त्या दीड महिन्यामध्ये तुम्ही ते अ, सहकार्य करा, जेणेकरून हा पंचवीसशे पन्नासशे शंभर बस भरायला पण तयार हो. शेवटच्या क्षणी आपल्याकडे तिकीट नसतात. मी त्यांची क्षमा मागतो की अ, म- आपल्याकडे तिकीट अवेलेबल नाही आहे, त्या- त्यामुळे मी त्यांचे म- मनपूर्वक
यात्री भक्तांसाठी काय फॅसिलिटी दिलेलं आहे तुमच्या?
आपण अ, यात्री बसाचे नाश्ता, अ, पाणी आणि तिथे राहण्याची सोय, आंघोळीची सोय आणि तिकडे जेवणाची सोय आपण करून ठेवलेली असते.
हो, thank you.
भक्त निवास आहे आपला, अ, साई पालखी निवारा, आपल्याला नेहमी भाई ठाकूर आपल्याला सहकार्य करत असतात.
परतीचा प्रवास कधी आहे?
परतीचा प्रवास आपल्याला एकोणीस तारखेला सायं सायंकाळी होणार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. साईनाथ महाराज की जय. धन्यवाद.
क्या कह रहे हो, शिर्डी जा रहे हो, कैसा माहौल है, क्या लग रहा है, कितने सारे लोग साथ में जा रहे हैं?
अच्छा है. हाँ तो अच्छी बात है ना, भगवान के पास जा रहे हैं दर्शन करने को.
हाँ, क्या मांगेंगे भगवान से?
क्या मांगेंगे? आशीर्वाद. सही सही सलामत रहे सब लोग, और क्या है, यही मांगने का है.
काय बोलाल विचारे साहेब, आज अ, शिर्डी यात्रेला चाललोय आपण, काय बोलाल?
अं, प्रमोद जाधव साहेब यांचे अं, सर्वप्रथम मी क- खूप त्यांचे धन्यवाद धन्यवाद देतो त्यांना मी, कारण ते स- साई भक्तांची ही जी सेवा करतात ही खूप मोठ- मोठी पु- पुण्याई समजावी लागेल. कारण अं, जे या विभागामध्ये गेले गे- गेले नऊ वर्षापासून ते अं, त्यांचं हे नियोजन कर- करतात, ते साई भ- अं, साईराम त्यांच्या पाठीशी आहेत आणि त्यांचं सक्सेसफुली होतं या सगळ्या गोष्टी. मी त्यांचे खूप खूप धन्यवाद की जे अ, ज्येष्ठ नागरिक त्याच्यामध्ये आणि इतर साई भक्त जे असतात तर सुखाचा प्रवास होतो. मी गेल्या नऊ वर्षापासून या अ, ह्याच्यामध्ये अ, सामील आहे आणि अ, मला या गोष्टीचं खूप अ, चांगलं समाधान वाटतं की प- प्रमोद साहेब ही जी अ, त्यांनी जी चालू ठेवलंय ती अशीच चालू ठेवावी, जेणेकरून अ, शिर्डीला साई भक्तांचं दर्शन आम्हाला आम्हा सगळ्यांना मिळ मिळतंय.
क्या कहना चाहेंगे, आज शिरडी जा रहे हैं, आपने अभी अभी अ, नारियल फोड़ के श्री गणेश किया, क्या कहना चाहेंगे?
बस कहना ही चाहती हूँ कि सब को साईं राम सबको शांति दे, सबको खुशियाँ दे, सबको अच्छे से सब जाए, अच्छे से दर्शन करके आए, बस यही प्रार्थना है साईं बाबा.
प्रमोद जाधव जी के लिए क्या कहेंगे, इतने सारे लोगों को एक साथ शिरडी दर्शन करा रहे हैं, क्या कहेंगे?
बहुत ही अच्छा काम कर रहे हैं, उनको धन्यवाद देना चाहती हूँ, बहुत ही नेक काम कर रहे हैं.
अरे ए बारक्या बाजूला हो ना.
आगे है, एक दिया ना बिस्कुट दो पहले. बोलो साईनाथ महाराज की.
महाराज की, साईनाथ महाराज की.
हाँ चलो ठीक है, तो ध्यान दो. साईनाथ महाराज की. आना तो फिर अभी वहां पे मिलेंगे सैंडविच है, सैंडविच होटल में, होटल में सैंडविच है, होटल में सैंडविच है मिलना मिलेंगे ही नहीं. ये निकाला
लो लो सामने लो, आने दो आने दो आने दो आने दो.
पकड़ो भाई, पकड़ो चलो, ये लो, ये लो पकड़ो. पानी तो दो, दो पानी दस चलो दो पानी. आगे सैंडविच है होटल में मिलना, सैंडविच है आगे होटल में. पहला लाइट खंबा, आ जाओ ना, आ जाओ.
आगे
दिया दिया ना, सबको ना. आगे होटल में सैंडविच है, होटल में सैंडविच आना, सैंडविच है सबको.
मध्ये नको येऊ, मध्ये नको येऊ, मध्ये नको येऊ.
अरे लेटर.
होटल रुके क्या वहाँ पे होटल में? हाँ.
जय श्री राम.
साईनाथ महाराज की जय. साई. हाँ, हेलो हो गया. तीन सौ पीस के अंदर कितना खाओगे? सैंडविच होटल में, होटल पे रुकना पड़ेगा हम लोग के टाइम पे.
अरे ले यार,
लड़के खड़े नहीं टाइम.
हे मावशी गेले बाय, ले ले ओय. चला प्रमोद जाधव, हो द्या ना, प्रमोद जाधव द्या ना, तुम्ही द्या ना, तुम्ही द्या.
मैं लेता मैं वहाँ पे देगा, उसको वहाँ पे देगा, टेंशन मत लो.
<laughs> हा चला ओ प्रमोद, भरा भरा.
साई भक्तांचे ज्यांनी आमच्या विचारधारा साईराम फाउंडेशन गेले अनेक वर्ष हा शिर्डीचा प्रवास आपण करत आहोत. त्या प्रवासामध्ये आपण नेहमी सहभागी होत आणि आमच्या सहभागी असताना आमचे आमचे लाडके मित्र आरपी न्यूजचे राजेश पांडे हेही या कार्यक्रमाला न चुकता आणि ते या विचारधारा साईराम फाउंडेशनचे एक मेंबर आहेत आणि सदस्य आहेत आणि त्या सदस्याच्या माध्यमातून हा हा जो उपक्रम आहे हा आरपी न्यूजच्या माध्यमातून नेहमी लोकांना दाखवत असतात, आपली चांगली कामं दाखवत असतात. आणि राजेश पांडे हा असा एकमेव कुरारमधील असा व्यक्ती आहे जो व्यक्ती खऱ्याचं खरं खोट्याचं खोटं करणारा एकमेव व्यक्ती आहे. त्या व्यक्तीला माझा विचारधारा साईराम फाउंडेशनच्या वतीने मानाचा सलाम. असंच त्यांचं कार्य चालू राहू दे. ते गेले वर्ष गेल्या वर्षापासून गेल्या अनेक वर्षापासून जे आम्हाला सहकार्य करतात त्याचे मनपूर्वक आभार, धन्यवाद.
बोलो साई बाबा की जय. जय साई, जय साई, जय साई, जय साई. महादेव.